नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या प्रिया काही ना काही कुरघोड्या करून सायलीला त्रास देत असल्याचं पाहायला मिळत आहे. आता लवकरच या दोघींमध्ये मालिकेत जोरदार भांडण होणार आहे. खरं तर यापूर्वी सायली प्रियाकडे दुर्लक्ष करून तिच्या चुका सावरून घेत होती, पण आता सायली कमीपणा न घेता प्रियाला चांगलाच धडा शिकवणार आहे. प्रिया झोपेतून उठून येते आणि अरेरावी करून विमलकडे कॉफी मागते. हातातलं काम झालं की मी तुम्हाला पटकन कॉफी देते असं विमल तिला सांगते, पण प्रिया अजिबात ऐकत नाही. मला आत्ताच्या आत्ता कॉफी हवी आहे म्हणजे हवी, या रुबाबात ती विमलवर दादागिरी करण्याचा प्रयत्न करते. इतक्यात सायली विमलला सांगते, प्रियाताई थोडा वेळ थांबू शकते, तुम्ही हातातील काम पूर्ण करा. यामुळे प्रिया भयंकर संतापते आणि घरात आरडाओरडा करायला सुरुवात करते. प्रियाचा आरडाओरडा ऐकून कल्पना, प्रताप, अर्जुन, अश्विन सगळेजण बाहेर येतात. सगळे बाहेर आल्यावर प्रिया शांत होत नाही, उलट नवऱ्याला पाहून ती अजून मोठमोठ्याने सायलीशी वाद घालू लागते. प्रिया मुद्दाम सर्वांकडून सहानुभूती मिळवण्यासाठी सायलीला म्हणते, माझा सतत अपमान करण्यापेक्षा मला घराबाहेर काढ ना. यानंतर नेहमी अश्विन खोटारड्या बायकोची बाजू घ्यायला पुढे येतो आणि अर्जुन सायलीचा अपमान करतो. अश्विन म्हणतो, आपण का घराबाहेर जायचं? कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून या घरात आपण अनधिकृतरित्या राहत नाहीत. धाकट्या भावाचे हे शब्द ऐकून अर्जुनचा राग अनावर होतो. तो संतापून त्याच्यावर हात उचलणार असतो, पण समोर आपला भाऊ आहे हा विचार करून अर्जुन स्वतःला सावरतो. नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आलेले पाहून सायली किचनमधून बाहेर येते आणि प्रियाच्या सणसणीत कानाखाली वाजवते. मालिकेत तिचा पहिल्यांदाच रौद्ररूप पाहायला मिळणार आहे. ती प्रियाला सक्त ताकीद देते, तुझ्यामुळे माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पाणी आले, पण हे शेवटचं आहे. यापुढे जो चुकणार तोच रडणार.